नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता शे सरकारकडनं आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी महात्मा फुले ज्योतिबा कर्जमाफी योजना ही जी योजना राबवण्यात येत आहे, तर त्या योजनेमार्फत जे कर्ज माफ होत आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. तर मित्रांनो, आता सरकार राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही एक महत्त्वपूर्ण योजना आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारी महाराष्ट्र शासनाकडून राबवण्यात येणारी ही योजना आहे. तर मित्रांनो, आता या योजनेमध्ये शेतकऱ्यांसाठी अनेक प्रकारचे उपक्रमही राबवले जातात. तर मित्रांनो, आता महात्मा फुले योजनेअंतर्गत राबवण्यात येणारे अतिशय महत्त्वाचा उपक्रम म्हणजे कर्जमाफी योजना. तर या योजनेचा मुख्य उद्देश हा शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारणे हाच असतो. तर मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवणे हाही या योजनेचा मुख्य उद्देश आहे. तर मित्रांनो, आता या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे थकले आहे त्या शेतकऱ्यांचे पीक कर्ज हे माफ करून त्यांना नवीन कर्ज देण्यात येते. तर या योजनेमध्ये आता कर्जमाफी योजनेची प्रक्रिया या योजनेअंतर्गत दोन हजार एकोणावीस रोजी पासून सुरू करणे ही योजना दोन हजार एकोणावीस पासून सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत शेतीसाठी घेतलेले दोन लाख रुपयापर्यंतचं जे कर्ज आहे तर ते राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना माफ करण्यात येईल येत आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांची यादी ही पोर्टलवरती उपलब्ध देखील करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला देखील कर्जमाफीची यादी पाहिजे असेल तर तुम्ही देखील पोर्टलवरती जाऊन आपली क आपण कर्जमाफी योजनेमध्ये पात्र आहोत की नाही हे. मित्रांनो, आता ही जी महात्मा फुले ज्योतिबा कर्जमाफी योजना आहे तर ही या योजनेचा लाभ हा अत्य अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना दिला जातो. यासोबतच ऊस, फळे आणि इतर पिकांना इतर पारंपरिक पिकांची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही या योजनेअंतर्गत कर्जमाफीसाठी समाविष्ट करण्यात येत आहे. महात्मा फुले योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमावर शासनाच्या म्हणण्यानुसार कोणत्याही प्रकारच्या अटी या घातलेल्या नाहीत. या योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांची तिसरी यादी सुद्धा प्रसिद्ध लवकरच करण्यात येणार आहे. आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांचे नाव पहिल्या आणि दुसऱ्या यादीमध्ये समाविष्ट झालेले नाही त्या शेतकऱ्यांनी तिसऱ्या यादीची प्रतीक्षा कर त्या शेतकऱ्यांना तिसऱ्या यादीची प्रतीक्षाही करावी लागणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी पात्र शेतकऱ्यांची तिसरी यादीही लवकरात लवकर प्रसिद्ध केली जाणार आहे, अशी माहिती राज्य शासनाच्या वतीने सांगण्यात येत आहे. या यादीत ज्या शेतकऱ्यांचे नाव असेल ते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र असतील. जर तुमचे नाव या यादीमध्ये नसेल तर तुम्ही देखील कर्जमाफीसाठी पात्र नाहीत. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत दोन लाखांपर्यंतचं कर्ज हे माफ होणार आहे. जुलै महिन्यापर्यंत याचा लाभ हा शेतकऱ्यांना मिळणार असे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. जुलै महिन्यापर्यंत सर्व अकरा पॉईंट पंचवीस लाख लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास आठ हजार दोनशे कोटी रुपये हे जमा केले जातील. यासाठी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची के वाय सी करणेही गरजेचं आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारांना अनुसरून या योजनेअंतर्गत समाजातील दुर्बल घटकांना न्याय देण्यासाठी न्याय मिळावा आणि त्यांचा विकास व्हावा अशी भूमिका या योजनेची आहे. सरकारच्या या योजनेमुळे शेतकरी वर्गात मोठा दिलासा मिळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांवरती असणाऱ्या कर्जाचा भार आता थोडासा कमी होईल आणि त्यांच्या जीवनात सुधारणा होईल असंच या योजनेचा हेतू आहे. तर मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले ही योजना खरोखरच शेतकऱ्यांसाठी एक लाभदायक योजनाही ठरत असून या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन लाख रुपयांपर्यंतची मदतही मिळत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात या योजनेसाठी कर्ज घेतले जाऊ शकते आणि शासनामार्फत कर्ज देखील दिले जाऊ शकते. तर मित्रांनो, ही होती सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.